कर्णानंतर दुसरे दानशूर म्हणजे eknathshinde. शरद पवारांच्या खास माणसाकडून तोंड भरून कौतुक, पडद्यामागे काय घडतंय? एक मोठी बातमी आपल्या समोर येते आणि ती म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आणि आमदार उत्तम जानकर यांनी उपमुख्यमंत्री eknathshinde यांचं कौतुक केलंय. कर्णानंतर दुसरा दानशूर माणूस म्हणजे eknathshinde साहेब असं जानकर यांनी म्हटलेलं आहे. ते माळशिरस येथील होलार समाजाच्या मेळाव्यात बोलत होते. उत्तम जानकर यांनी उपमुख्यमंत्री eknathshinde यांचं कौतुक केलंय. कर्णानंतर दुसरा दानशूर माणूस म्हणजे eknathshinde साहेब. राजकारणात eknathshinde यांच्यासारखा माणूस मी कधीही पाहिला नाही. मी तीस वर्षांपासून राजकारणात वावरतो, दुसऱ्या पक्षात आहे, मात्र असा माणूस पाहिला नाही, असं यावेळेस जानकर यांनी म्हटलेलं आहे. ते पुढे म्हण बोलताना म्हणाले, गरीब समाजाला न्याय मिळावा यासाठी हा मेळावा आहे. गावात घरकुलासाठी होलार समाजाला जागा मिळावी, माळशिरससाठी शंभर मुलं आणि मुलींसाठी वसतिगृह मंजूर आहे, त्यासाठी जागा उपलब्ध व्हावी अशी मागणी आहे. होलार समाजाच्या महामंडळासाठी शंभर कोटींचा निधी मिळावा अशी मागणी आहे, असं यावेळी उत्तम जानकर यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान या मेळाव्याला सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांची देखील उपस्थिती होती. यावेळी त्यांनी होलार समाजाच्या महामंडळासाठी पन्नास कोटी रुपयांच्या निधीची घोषणा केली आहे.
एकनाथ शिंदे साहेबासारखा एक म्हणजे एक राजकारणामध्ये असा माणूस होईल का नाही, मी वेगळ्या पक्षामध्ये जरी असलो तरी राजकारणामध्ये असा माणूस मी माझ्या चाळीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पाहिला नाही. जे पराजयाच्या वीस वर्ष म्हणजे चार निवडणुका माझ्या झाल्या, अनेक राज्यकर्ते अनेक मुख्यमंत्री मी पाहिले असतील, पण कर्णानंतर इतका दानशूर मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि त्यांचे हे दोन्ही धनाजी.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.